रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय दुधाच्या मलाईपासून मिठाई. तर मिठाई बघा किती छान अशी मस्तपैकी स्वादिष्ट अशी झालेली आहे. तोंडात टाकताच एवढी छान अशी विरघळते, एवढी छान अशी मस्तपैकी मिठाई झालेली आहे. आणि श्रावण सोमवार विशेष शेवटचा सोमवार आहे. उद्याच्या सोमवारसाठी आज आपण मिठाई बनवलेली आहे. त्याच्यामध्ये एक केळ पण टाकलेले आहे मी आणि खूप छान अशी ती साबुदाण्याची मी मस्तपैकी मिठाई बनवलेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता मिठाई बनवायला घेऊया. इथे आपण तापलेल्या दुधाची मलाई तयार करून घेतलेली आहे. त्या मलाईची आज आपण मिठाई बनवतो. तर त्याच्यासाठी घेतलेली आपण एक फुलपात्र असं शाबूस तांदूळ घेतलेला आहे. एकदम छोटी अशी वाटी आपण गूळ घेतलेला आहे. एक छोटी वाटी गूळ, एक फुलपात्र शाबूस तांदूळ. आणि इथे एवढी जी मलाई आहे ना ती तापलेल्या दुधाची आणि ती गोड असते, त्याच्यामुळे मी गुळाचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. आणि ह्या मलाईमध्ये आज आपण बनवणार आहोत मिठाई. एकदम पेढ्यासारखी लागते, खूप छान लागते. तर त्याच्यासाठी आपल्याला शाबूस तांदूळ छान असा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे आणि दळून घ्यायचा आहे, एकदम बारीक पावडर करून घ्यायची. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये शाबूस तांदूळ घालून घेऊया. छान मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. छान असा शाबूस तांदूळ आपल्याला मस्तपैकी भाजून झालेला आहे. काढून घेऊया एका मोठ्या ताटात पटकन गार होण्यासाठी. इथे आपण गार व्हायला ताटामध्ये काढून घेतलेला शाबूस तांदूळ. आपला साबुदाणा गार होतो तोपर्यंत आपण इथं मलाई घालून घ्यायची कढईमध्ये. गॅस कमी करायचा आहे. एक वाटी खोबरं घेतलेले ते खोबरं घालून घ्यायचं इथं, म्हणजे छान असं परतून जाईल त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा गार होतो तोपर्यंत. गॅस अजून कमी करूया. छान असं परतून घ्यायचं आपल्याला याच्यात. एक वाटी शेंगदाणे घेतलेले ते पण घालून घ्यायचे आपल्याला इथं. छान असं परतून घ्यायचं. इथे साबुदाणा छान असं आपण दळून घेतलेला आहे. चाळून घेऊया स्वच्छ चाळणीनं. इथे आपण एवढं चाळून घेतलं, एवढं वरती निघालेलं आहे, त्याच्यात आपण 2 वेलची घालून दळून घेऊया परत. इथे आपण राहिलेलं पूर्ण दळून घेतलं, चाळून घेऊया. आता गॅस मोठा करूया थोडासा आणि आता आपल्याला साबुदाणा याच्यात घालून घ्यायचा. साबुदाणा पावडर याच्यात घालून घेतली आपण, छान अशी परतून घ्यायची. त्याला बघ किती छान असं मस्तपैकी तूप सुटलेलं आहे आणि त्याच तुपात आपल्याला मिठाई बनवायची.
छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला लगेच गूळ घालून घ्यायचा आता, म्हणजे गुळाचं काही थोडंफार पाणी होईल तर ते आपल्याला साबुदाण्याचं पीठ भाजूपर्यंत गुळ पण नीट व्यवस्थित त्याच्यामध्ये बाइंडिंग होऊन जाईल. इथे छान असं मस्तपैकी मिश्रण एकत्र झालेलं आहे. आपल्याला एक केळ घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता छान असं परतून घेऊया आपण. केळाचा पूर्ण भुगा झाला तरी चालेल, आपण फक्त स्वादसाठी म्हणजे चांगला सुवास यावा म्हणून त्याच्यासाठी घातलेलं आहे. त्याच्यात आपण तशी वेलची पावडर घातलेलीच आहे, पण तरी पण केळ घातलेलं आहे ना. दुसरं कुठलंही फ्रूट घातलं तरी चालतं, स्वादसाठी सफरचंद, चिकू. आता ही मिठाई आपल्यावाली जवळजवळ झालेलीच आहे. तर किती छान झालेली बघा, किती मस्त झालेली आहे. आणि मलाई जर तुमच्याकडे असेल तर जास्त दिवसाची असेल तर ती चालणार नाही, कारण की ती जास्त दिवसाची जर असली तर वास येतो. माझीवाली 2-3 दिवसाची साचलेली होती आणि मला ही मिठाईसाठीच ठेवली होती, म्हणून ती तिच्यावाला वास वगैरे येत नाही. नाहीतर मग आपण जी मिठाई बनवतो तिच्यावाला वास चांगला येणार नाही. त्याच्यात तुम्ही किती वेगळं टाकलं तरी ते मलाईचाच वास येणार. त्याच्यामुळे मलाई जर वापरायची असेल तर 2 ते 3 दिवसाचीच मलाई वापरायची. आता आपण गॅस बंद करूया. इथे छान अशी आपल्याला मिठाई तयार आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. आता काढून घेऊया. छान असे कढई सोडते आता मिठाई बघा किती छान. इथे आपल्याला मिठाई छान अशी मस्तपैकी तयार आहे. आपण इथे एक डबा घेतलेला आहे, त्याच्यात बटर पेपर ठेवलेले आहे, त्याच्यात काढून घेऊया. सेट व्हायला वेळ लागणार नाही, पटकन दिशी होईल, वाट बघावं लागणार नाही. श्रावण सोमवार शेवटचा सोमवार आहे उद्याचा, तर त्याच्यासाठी आज आपण मिठाई बनवलेली आहे शेवटच्या सोमवारसाठी. इथे छान अशी मस्तपैकी आपल्याला मिठाई सेट झालेली आहे बघा. आणि आपल्याला याला तुपाची गरज पडली नाही, मलाईमुळं एवढं तूप होतं त्याच्यामध्ये, तुपाची गरज पडत नाही.
याच्यातमध्ये तुम्हाला दुसरे काय ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर टाकू शकता, खूप छान लागतात. तर आजची होती ही मिठाईची रेसिपी. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जाते. आपण फक्त 10 ते 15 मिनटं वाट बघणार आहोत. 10-15 मिनिटानंतर आपल्याला मिठाई एकदम सेट झालेली असणार आहे. 10 मिनटंसुद्धा लागणार नाही. तर एक छोटीशी वाटी घेऊन तुम्ही त्याच्यावरून असं जरी फिरवलं ना तर खूप छान असं सेट होऊन जाते. तर बघा, छान असं सेट झालेली आहे. बघूया 10 ते इथं आपल्याला 10 ते 15 मिनटं नाही पण जवळजवळ 5च मिनिटामध्ये रेडी झालेली आहे आपल्याला. तर आता आपण काढून घेऊया आणि लगेच बघू कट होतो नाही. एवढं तूप आहे ना, सगळं यायला लागलं. कट करून घेऊया. तर बघा किती छान अशी मस्तपैकी कट झालेली आहे. आणि एक मी तुम्हाला काढून पण दाखवते. तर एवढी छान अशी मस्तपैकी आपल्याला मिठाई तयार आहे. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्यात आपण थोडेसे असे एक केळ टाकलेले, तर केळाने पण इतके छान असं मस्तपैकी स्वादिष्ट लागते ही मिठाई आणि सोमवारसाठी खायला तर खूपच छान. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा.